जिंदगी दो पल की इंतजार कब तक हम करेंगे भला,
जिंदगी
दो पल की।
जालिम है दिल की
धड़कन में रहते हो, रहते हो, मेरी इन सांसों से कहते हो, कहते हो, बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ।
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए,
पिल्ले, आता समोर आहे ना भोस्ते घाट सुरू होईल बघ, त्याचा व्हिडिओ घे.
न कोई है, न कोई
हे बघ खेड रेल्वे स्टेशन तुझं.
तुम्हारे सिवा।
हे बघ खाली इथून पण दिसेल.
साथ मेरा,
ओ हम नवा. हे बघ खेड. देना साथ मेरा ओ हम
उम्मीद तेरा इंतजार करते हैं, तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं.
ऐ सनम हम तो सिर्फ तुमसे प्यार करते हैं.
नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे कोकणी बाल्यामध्ये. सो आम्ही जी रात्री जर्नी सुरू केलेली होती ती आता येऊन ठेपलेली आहे भोस्ते घाटात. अनेक व्हिडिओज रीलमध्ये, इंस्टाग्राम रील्समध्ये, शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलं असेलच. ड्रोनने बरेचदा व्ह्यूज घेतलेले आहेत, फुटेज घेतलेले आहेत ज्या घाटाचे, त्या घाटाचं नाव आहे भोस्ते घाट. आणि खेडपासून लगेचच एक 200 मीटरवर हा घाट सुरू होतो आणि अतिशय असा डेंजर असा घाट आहे, वळणाचा असा घाट आहे. सो या घाटाने गाडी चालवताना सावधान. पण निसर्गाच्या बाबतीत बोलला तर हा घाट अतिशय सुंदर दिसतो. अनेक इथे सेल्फी पॉइंट्स आहेत. मी माझ्या उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे सेल्फी पॉइंट आहे आणि तिथे तुम्ही सेल्फी वगैरे काढू शकता. आणि त्याच्या राईट हँड साईडला एक पूर्ण असा वळणाचाही आहे. इथे खूप ऍक्सिडेंट झालेले आहेत, त्यामुळे इथे हे सगळे संरक्षणासाठी भिंती बांधलेल्या आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही अनेक हे कंपनीचे जे वाहनं आहेत ती खूप स्लोली स्लोली खाली येत आहेत आणि अगदी 50 फुटाच्या अंतरावर त्यांनी स्पीड ब्रेकर ठेवलेले आहेत, जेणेकरून ब्रेक लागतील. कारण अनेक ट्रक, टेम्पो आणि कंपनीच्या गाड्या तिथे उलटल्या आहेत, ऍक्सिडेंट झालेला आहे. सो तुम्ही बघू शकता हे आहे खूप डेंजर असं कोकणातलं भोस्ते घाट. धन्यवाद. नमस्कार. आणि आता आपण पोहोचलोय पर्शुराम घाटात, म्हणजे लोटेमाळ आपण क्रॉस केलेला आहे आणि पर्शुराम घाटात आपण आता पोहोचलोय. आणि आता इकडे बघू शकता तुम्ही, कोकण निसर्गाच्या सान्निध्यात आहे असं म्हणतात आणि कोकणाला स्वर्ग का म्हणतात याचं उत्तम उदाहरण आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही, अतिशय असं सुंदर असं धुकं पसरलेलं आहे सगळीकडे, निसर्गाने नटलेले असे डोंगर आहेत आणि आपण त्यामधून चाललेलो आहोत. माझ्या लेफ्ट हँड साईडला पुढे परशुरामाचं मंदिर आहे, कारण कोकणाला परशुरामाची भूमी म्हणतात. ते चिपळूणातील प्रसिद्ध असं परशुराम मंदिर हे माझ्या डाव्या हाताला आहे वरती. आणि वाशिष्ठी दर्शन जे आपण म्हणतो, जो एक पॉइंट आहे वाशिष्ठी पॉइंट, तो माझ्या उजव्या हाताला आहे. तुम्ही बघू शकता दूरवर असं मस्त असं सुंदर असं धुकं पसरलेलं आहे आणि तिकडे तुम्ही वाशिष्ठीचं पात्र बघू शकता, नदीचं पात्र बघू शकता, खूप मोठं आहे. खाली उतरताना तुम्हाला एक अतिशय छान अशी पर्वणी आहे, ती म्हणजे चिपळूणातील फेमस असा सवतसडा धबधबा. अनेक रील्स मध्ये तुम्ही बघितलं असेल सवतसडा धबधबा पावसाळ्यात किती सुंदर दिसतो. सो माझ्या तो डाव्या हाताला खाली हा घाट उतरल्यानंतर येणार आहे. सो पुढेही अशीच मजा येणार आहे व्हिडिओजमध्ये. सो कोकणी बाल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि या अशा सुंदर अशा व्हिडिओची मजा घ्या.
भीगी हुई है रात मगर जल रहे हैं हम, होने लगी बरसात मगर जल रहे हैं हम।
समोर माझ्या जो धबधबा दिसतोय सवतसडा धबधबा, चिपळूणातील फेमस धबधबा. आणि एक रील मी टाकलेली आहे गेल्या वर्षी सुद्धा सवतसडा धबधब्याबद्दलची.
हे बघा, माझ्या डाव्या हाताला सवसडा धबधबा त्या काचेतून. हे बघा, आता तुम्ही बघू शकता अनेक पर्यटक येतात भेट द्यायला सवसडा धबधब्याला.
वाव, ए, इथे आतमध्ये नाही जाऊ शकत.
जाऊ शकतो ना, येताना घेऊन आपण येणार आहोत इकडे परत, खास भेट द्यायला येणार आहोत आपण इकडे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
ए सगळी चिल्लर पिल्लर पण दाखव ही बघ.
इकडे बघा, हे बघा,
नांदा सौख्य बरे.
हा, ही मनी माऊ आमची.
आणि बघा ही आमची मुंबईकर.
हा,
इकडे आल्यानंतर देश तसा वेश.
आणि इकडे राणी.
आणि इकडे आता ते आमचे बघा, ही पाहुणे कधी कधी
खेकडा.
आमच्या नव्हे काय ते
मुंबईला असतात आणि कधी कधी गावाला असतात.
हे बघा केवढे खेकडे.
आता हे बघा, हे बघा,
ऐक ना,
दादा जरा लांब ठेव ना, मला भीती वाटते.
हा चावलं तर काय नाही.
ऐक ना,
हा
हे बघा केवढे खेकडे.
काय ते नांदा सौख्य बऱ्याचं मोठं उदाहरण आहे. कुत्रा मांजर एकाच घरात राहतात.
हा, आणि ती आमची राणी, ती बघा एका कोपऱ्यात बसली आहे, दिसली का?
इकडं बघ राणी,
हा, आणि इकडे खेकडे दाखवा, हे बघ किती आहेत खेकडे,
आणि हे खेकडे बघा केवढे.
ए राणी, अगं तोंड वरती कर, कॅमेऱ्यात तर बघ.
हे बघा. आणि हातात पकडलेली आपली मादी आहे, जिचं पोट मोठं आहे ना.
ए ती बघ, बघते बघ.
थांबा थांबा, बोल दादा.
हे बघा, आता ही मादी खेकडी आहे, म्हणजे फिमेल, जिचं पोट मोठं आहे म्हणून.
तोंड नको लाव.
आणि इकडे बघा, तिकडे बघा आमची राणी,
ही राणी.
राणी कॅमेऱ्यात बघ.
ही राणी आहे. राणीला कुत्री बोलल्यावर राग येतं, त्याला राणीच बोलायचं.
राणी ते बघ वरती कॅमेऱ्यात बघ.
राणी
राणी ते बघ.
राणी राणी
लाजते ती जरा, तिला फुटेज आहे.
राणी, या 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 या.
हा ओके. आणि इकडे बघा, इकडे दाखव, हे बघा, हे किती खेकडे आहेत. हे खास खास पप्पांनी आणलेले आहेत खेकडे आम्हाला खायला, कारण आम्ही आता मुंबईवरून आलेलो आहे, तो आम्हाला पटकन पकडता येणार नव्हते. आता बघा, आणि ही किती शांत बसली मला, हिला माहिती आहे हिचा आम्ही गेम करणार आहोत आता.
बस झालं, दादाने खूप बोर केले. आता आपण नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.
आणि याला काय आता.